गाडीचा थोडा प्रॉब्लेम झालेला. नमस्कार मंडळी, Ganraj Nakhawa एक्सप्लोअरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही बाईक राईडला चाललेलो आहे. अजून माहीत नाही कुठं जायचं आहे, पण आमचा मीटअप पॉईंट आता घरातून खाली धक्क्यावर आहे, करंजा डॉगच्या इथं. तिथे जाऊन तुम्हाला सांगणार आहे काय आपण कुठे चाललेलो आहोत. ॲक्च्युली मला पण नाही माहीत, कालच डिसाईड झालं रात्री आमच्या ग्रुपचा. रेड डेव्हिल बायकर्स क्लब हा नाव आहे आमच्या ग्रुपचा. तर चला बघूया, मी फटाफट तयारी करते आणि निघूया. मंडळी चाललेलो आहोत आता, मीटअप पॉईंट आहे, नंतरच समजेल आपल्याला कुठं जायचं आहे. आणि माझी गाडी आहे इंटरसेप्टर 650. तर चला, फोन आलेला नाही आहे, मी एकटाच आलेलो आहे पहिला. बघू शकता तुम्ही इथं. शयूचा आताच फोन आलेला, बोलते येतोय मी बोलतोय. तर बघूया शयू लवकर येते, 2 मिनिटात बोलला येतोय, अजून माहीत नाही. यश तर यशच्या घरासमोर आहे, पण यश अजून काय दिसत नाही. बघूया, वेट करू. 6चा टायमिंग दिलेला, 6चे आता 6:30 झालेले आहे, तरी कोण नाही आलाय अजून. मी एकटाच आहे इथं मगाचपासून. इथं आता शयू आलेला आहे. शयू बघा, मुलगा पसंत असेल तर त्वरित मला कॉन्टॅक्ट करा. लग्नाचा झालेला आहे, तर अजून कोण येते माहित नाही. लीडर आलेला आहे, लीडर आलाय, रोनित कोहली. लीडर आलेला आहे आमचा रोनित कोहली. रोनित, आपण चाललोय कुठं ते तरी सांग राजा, यानं सांगितलंच नाही. ताम्हिणी घाटला वाया कसा कसा जायचं आहे? 3 रोड आहेत.
एक पेन मार्ग, एक खालापूर मधून एक आहे आणि एक खालापूर वाया आंबेवाले वाया ताम्हिणी.
मग आता आपण डिसाईड करू कुठून जायचं आहे. वाया पाली जायचा, वाया पाली जायचा असा लीडर बोलतोय, त्याचा ऐकायलाच पाहिजे, नाही तर तो बोलल तुम्ही घरा जावा. तर चला बघूया, जाताना जरा बघू सीन वगैरे काय काढताना आला तर काढू, कारण का आपल्याकडे अटॅचमेंट नाही आहे. तर यश तर बोललाय घेतोय काहीतरी छाती बिती लावायचा, तर मग बघू चला. आपल्या राईड मध्ये आकू पण शामिल झालेला आहे. बघा तर तो कसा मस्तपैकी सजून जजून लडाख रिटर्न वाले आहेत सगळे. नवीन आहे पण हे जुना आहे. आता निघलेलो आहे आम्ही सर्वजण. रोनित पुढे गेला, तर आता बघूया चांगले चांगले स्पॉट किती फिरायचे, काय फिरायचे, स्पॉट होतील का नाही. आता ताम्हिणी घाट आपण बघायला चाललोय. ताम्हिणी घाटचे रोड झिगझॅग रोड आहेत सगळं, डोंगर आणि वॉटरफॉल पण दिसतील आपल्याला. तर चला सुरुवात तर केलेली आहे. राईट हँड साईडला आमचा मेघमल्हार रिपेअरिंग वर्क्सचा शॉप आहे. आता चाललोय पुढे. लेफ्ट हँड साईडला ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायतच्या खाली मेघमल्हार मरीन ट्रेडर्सचा पण शॉप आहे. आपला शॉप आहे तो स्पेअरचा. बोटिंगचे स्पेअर सगळे अवेलेबल भेटतील तुम्हाला इंजिनचे, मरीन इंजिनसाठी. तर चला जाऊया पुढे पुढे पुढे.
रोहित बघ, राधा बघतो याच्यात आरशामध्ये तर दिसतो राधा ना. 500 500 500 देतो बघ. आता उरण पार झाला पहिले सांगतो ससात म्हणजे बापातला ऐकत नाही. अरे हो, मी पहिलं तेच बोललो का यश आहे म्हणजे कसला विषय.
श्री सद्गुरू साईनाथ महाराज की जय. आमची लेफ्ट हँड साईडला द्रोणागिरी हायस्कूल, इंग्लिश मिडियम आणि मराठी मीडियमचे स्कूल आहे. आम्ही सर्व इथंच शिकलो या स्कूलमध्ये. तर चला पुढे जाऊया. गाई पण आहे मध्ये, बैल पण बसलेत. चाललं आता पुढे. सर्व पाट्यात, रोनित पुढे आहे.
आणि चालूच ठेवतोय आता गाडी. न्यूट्रल करा, न्यूट्रल. अरे बॅटरी माझी अशी गेली कशी काय? ना नाही ते बॅटरी चेंज नाही केली नाही, म्हणजे बॅटरी चेंज पण नाही केली आणि प्लस दोनच तीनच महिने चालत नाही गेली पावसाळ्यापासून. तोच वेळ नाही भेटला ना. बॅटरी बदलू आता डायरेक्ट इथं कुठे भेटलं तर. नाही आत्ताच करायचे, किती मिनिटं लागतील? फक्त अर्धा तास. हे कुठे भेटले मधून ते सरळ झालं.
बॅटरी डाऊन झाली गाडीची, धक्का मारायला लागत होता मला. हे बघा, रेड सिग्नल आलेला आहे. काय करायचं आता बघूया, जाऊ तेवढा जाऊ. माझे मित्र आहे तर धक्का मारायला मला. हे बघा, चाललेत पुढे सगळे आणि बिचारा मी एकटा पाठी स्लो स्लो. इथं आमचा लीडर बघ उभा राहून बघते जागा कुठून आहे जायचा. हे आवाज झाली दोन्ही. <laughs> बोलते पोरगा लय हुशार झालेला आहे आता. मस्त व्ह्यू आहे बघा. धुका धुका आहे, पण सकाळचं निघलो म्हणून. अजून थोडा लवकर निघला असता तर अजून धुका भेटला असता आपल्याला बघायला. फर्स्ट टाइम राईडचा ब्लॉग काढत आहे. हे घे क्षमा, हे बघ क्षमा मॅडम, हे बघ क्षमा मॅडम. अकीब, शयू, आमचा लीडर यश. पालीफाट्यावरून बहुतेक जायचं आहे, डिसिजन झालेलं आहे यांचा पोरांचा. अरे पालीफाट्यावरून जायचं ना आपण, पालीच्या आतून जायचं आहे. थोडासा व्हिडिओ तुम्हाला हल्लेली दिसेल, कारण का बाईक खड्डे वगैरे भरपूर आहेत. पालीफाट्याला जाऊन बघता बघा तिथे आपले माणसं आहे.
सध्या इंटरकॉमवर बोलत आहे, तर इंटरकॉममधला बोलण्याचा आवाज तुम्हाला येणार नाही मित्रांचा, फक्त माझाच आवाज येईल तुम्हाला.
नजारा फुल भारी आहे. गोव्याचे दादा, गोव्याची दारू आण रे. हो, उतरला जाऊया.
आपल्याला राईड करताना एक गुजराती नंबर प्लेट, जे गुजरातवरून मला वाटतं गोव्याला चाललेला आहे, तो दिसला. त्याला आपण बाय केला, हाय केला, हाय.
जोशी वडेमध्ये आलेलो आहे नाश्ता करायला. नाश्ता करून मग पुढे निघू आम्ही. जोशी वडे 35 वर्षापासूनचा आहे, 35 वर्ष झाली परंपरा आहे त्यांची, त्यांच्या शॉपची, दुकानाची, वड्यांची. तर चला बघूया.
मस्तपैकी नाश्ता केला, मिसल खाली सर्वांनी, थालीपीठ वगैरे पण होते.
ब्रेकफास्ट झालेला आहे जोशी वडेमध्ये. मिसल, थालीपीठ, कॉफी, दही सर्व खाल्लेलं. आता ए ताम्हिणी का तामानी, ताम्हिणी, ताम्हिणी घाट आता चाललेलो आहोत. अजून आहे, अजून पाली फाट्यावरून आपल्याला गाडी टाकायची आहे. तर चला भेटूया पुढे.
बघा, वातावरण पण लय भारी आहे, वातावरण एकदम झकास वातावरण आहे.
पाऊस आलाय तर आम्ही थांबलोय. हे बघा, रेनकोट चढवलाय सगळ्यांशी. माझी चालू होई नाही. घे अक्कू, धक्का मार.
मार मार पकड जरा. फाट्याला आलेलो आहे. आता पाणी फाट्यामधून आतमध्ये बसलोय पाणी रोडला. तर चला जाऊया आमच्या ताम्हिणी घाट. अजून भाई किती किलोमीटर राहिलं? किती? 72 किलोमीटर आहे. आपले पाली रोडला चाललेलो आहे. तो तिथून रोड आहे, तर बाजूला नदी आहे. बघा, नदी. पालीचा डोंगर डोंगर दिसतो बघा, पालीचा डोंगर.
गाडीचा थोडा प्रॉब्लेम झालेला आहे. बघूया आता स्टार्टरचा काम आहे का बॅटरीचं काम आहे. म्हणून सांगतोय, रॉयल एनफिल्ड घ्या गाड्या. वॉरंटी.
कधी पण राईडला जाताना हेल्मेट, जॅकेट, नी पॅड, शूज हे कंपल्सरी आहे, कारण का सेफ्टी फर्स्ट, सेफ्टी फर्स्ट पाहिजेलच. आणि इथं बघा आता रोड पण कसं झिगझॅग वगैरे आहेत, आजूबाजूला झाडी वगैरे आहेत चांगली चांगली मस्तपैकी. आणि राईडची पण मजा घेतो आपण. बघा तर कसा व्ह्यू आहे, भारी व्ह्यू आहे. हा प्लॅन पण आमचा सडनली झाला, रात्रीच झाला, एक दिवस अगोदर रात्री की रोनितचा फोन आला, बोलते जायचं आपल्याला, तर चला बोलू जाऊया. तर त्यानिमित्ताने थोडा रिलॅक्सेशन सर्वांना भेटला राईड करून. तर पुढे चला बघूया. ताम्हिणी घाटचा रोड चालू झालेला आहे आता इथून, तर बघू चला. पाऊस पडला मस्तपैकी छान, एकदम थंड थंड वातावरण झालेलं आहे समोर.
भारी आहे. तर मगाशी थोडं माहीत नव्हतं लागलं म्हणून का बोललो नाही, पण आता नजारा बघा, एकदम ग्रीनरी ग्रीनरी सगळीकडे. अजून आमचे बायकर्स सगळे, आमचे बायकर्स सगळे पाठी आहेत, येत आहेत, थांबलेत जरा. वॉटरफॉल बघा, वॉटरफॉल हे बघा, वॉटरफॉल आहे, मस्त क्लायमेट बघा, भारी भारी, काय डेंजर आहे बघा.
वॉटरफॉल बघा, वॉटरफॉल, वॉटरफॉल. आणि यश इथं उभा राहिलेला आहे. आपले पोरं मस्तपैकी समोरील नजारे आहेत, भरपूर भरपूर नजारे आहेत इथं. कोणाला गर्लफ्रेंडला घेऊन यायचं असेल तर येऊ शकता, पण फोर व्हीलर घेऊन या. <laughs> व्हिडिओ चालू आहे. <laughs> एकदम भारी सीन आहे बघा, भारीतला भारी सीन. डोंगर बघा, तिथं प्लॅटफॉर्म बघा. एकदम जबरदस्त आहे, एकदम भारी भारी. बघा इथं मार्शल बघा, डोंगराचा डोंगर आहे. आई तुझा डोंगर रे आगात, डोंगर रे आगात, आई तुझा डोंगर रे आगात, डोंगर हिरवागर, आई तुझा डोंगर हिरवागर. अरे डोंगर में डोंगर करवा डोंगर उसमें पिया पिया करते.
हे पुण्याचे माणसं भेटली, ते बोलतात फोटो क्लिक करायचा आहे तुमच्या गाडीचा. तर फोटो क्लिक करायचा त्यांना आम्ही पण सांगितलं का आमचा पण फोटो काढा. आणि तिथे एक जण बोलते का मला गाडीवर बसायचं आहे.
माझं चॅनल आहे.
माझी गाडी बंद.
RAC मागवलेली आहे. गाडी आपल्याला टो करून न्यायला लागेल सर्व्हिस सेंटरला.
ओके, ऑटो है ना? हेलो.
हा, बोले बोले.
हेलो.
बोले बोले.
हाँ जी सर, ऑटो रॉयल एनफील्ड का पुणे में है ना?
हाँ.
Service centre service Bavdhan Pune, landmark opposite Surya Datta college के pass में करके फिर आपको बताती हूँ.
Okay okay.
35.
Just गाडी स्टार्ट झालेली आहे कशी बशी. तर आम्ही RAC नाही मागवली, तर बोलू चला जेवढी जाईल तेवढी घरी जाऊ द्या. तर चाललो, निघालो घरी जायला. चला, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघायला विसरू नका. चला, thank you.